रियाज उमर मुजावर यांनी सर्वात तरुण इंडियन मेडिकल असोसिएशन अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला बावीस मे दोन पंचवीस इंडियन मेडिकल असोसिएशन मिरज शाखेच्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला या सोहळ्यात सरकारी वैद्यकीय महाविद्यालय मिरजेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गौरव यांनी स्थापना अधिकारी म्हणून मार्गदर्शन केले तर वैद्यकीय अध्यक्ष डॉक्टर रुपेश शिंदे इंडियन मेडिकल असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय शिक्षक व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीने हा कार्यक्रम अधिक गौरवशाली झाला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर चिंतानंद शिवटे आणि डॉक्टर विजयकुमार माने यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने पार पाडले इंडियन मेडिकल असोसिएशन विरोध शाखेच्या नव्या कार्यकारणीने जबाबदारी स्वीकारली यामध्ये डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली त्यांच्या समवेत पुढील कार्यकारिणीने पदभार स्वीकारला डॉक्टर सारा धनवडे उपाध्यक्ष डॉक्टर केवल पाटील सचिव डॉक्टर जीवन माळी खजिनदार डॉक्टर शबाना रियाज मुजावर संयुक्त सचिव समारंभात मागील कार्यकारिणीचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील आणि सचिव डॉक्टर हर्षल कुलकर्णी यांचा विशेष सत्कार करण्यात आला त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या विकासासाठी झालेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचे कार्या का सर्वांनी कौतुक केले पदग्रहणानंतर डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी सर्व सदस्यांचे आभार मानत संघटनेसाठी पूर्ण समर्पणाने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला त्यांनी कार्यकाळात पुढील महत्त्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प केला डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी प्रभावी उपाययोजना आणि हक्कांचे संरक्षण वैद्यकीय शिक्षण व कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी विविध उपक्रम व प्रशिक्षण शिबिरे सार्वजनिक आरोग्य जागरूकता कार्यक्रमाद्वारे समाजात आरोग्य शिक्षणाचा प्रचार व प्रसार डॉक्टरांच्या मानसिक आरोग्यासाठी सहकार्य व मदतीसाठी विशेष उपक्रम डॉक्टर रुग्ण संबंध अधिक सुदृढ करून विश्वास आणि परस्पर संवाद वृद्धिंगत करणारे करणे यावेळी आय एम ज्येष्ठ सदस्य आणि मान्यवर शिक्षकांनी नव्या कार्यकारिणीला मार्गदर्शन करत त्यांना यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या डॉक्टर प्रकाश गुरव आणि डॉक्टर रुपेश शिंदे यांनी आय एम एच्या कार्याची प्रशंसा करत वैद्यकीय क्षेत्राच्या प्रगतीसाठी नव्या कार्यकारिणीला उत्तम कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या नवीन कार्यकारिणीच्या नेतृत्वाखाली आय ए एम विरय शाखेच्या संघटनेच्या विकासासाठी नवनवीन उपक्रम हाती घेईल आणि वैद्यकीय समुदाय व समाजाच्या हितासाठी कार्यरत राहील